Five, four, three, two, one.
तर नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. तर रामनवमी येणार आहे त्याशी त्याबद्दल आपण एक डिझाईन बनवली आहे, तुम्हाला नक्की आवडेल. आणि मी लिंक पण दिली आहे पी एच डीची. आणि आपला तीन स्टेपमध्ये पासवर्ड असणार आहे. आता डिस्क्रिप्शनमध्ये पासवर्ड नाही टाकणार मी. आता आपण फोटोशॉपमध्ये आलो आहे, तुम्हाला साईज दाखवतो. आठ बाय पाच, पाचशे रेझोल्युशन ठेवलं आहे. आपलं हा पेज आहे, सॉलिड कलर एकदममधलं पी एन जी घेतलं आहे, त्याला सॉफ्ट लाईट फिल फिल बघा किती ठेवलं मी, ब्याऐंशी ठेवलं आहे. त्यानंतर राम मंदिर घेतलं आहे, सॉफ्ट लाईट एकोणपन्नास फिल, ब्रश मारला खालना. त्यानंतर आपला फोटो, त्याच्यानंतर हे पी एन जी घेतलेली आहे मी, फ्री पेपरने घेतली. हा आपल्या लेन्स लावली मी मागणं, शेप टाकला बघा मागणं, दाखवतो तुम्हाला मी शेप. बघा फोटोची क्लॅरिटी पण बघा. त्यानंतर फ्लॅग घेतला आहे, तुम्हाला पिंटरेस्टवरती भेटून जाईल. हा पण फ्लॅग घेतला, त्याला मी थोडा कलर चेंज केला आहे. ते गेल्यानंतर रामनवमी टेक्स्ट घेतला आहे, इन्फिनिटी चौदा, त्याला टेक्स्चर लावलं आहे गोल्डन कलरचा, व्हायब्रन्स एक फ्लोजर लावलं आहे. त्यानंतर त्याच्यावरती हे लेन्स लावले तुम्ही. त्यानंतर टेक्स्ट आहे अनेक देवनागरी, हा टेक्स्ट सांगतो मी तुम्हाला, D G calligraphy forty two. आणि आपला साधा घेतलेला इंग्लिशमध्ये, हा पण अनेक देवनागरी घेतला आहे. हा वाला इन्फिनिटी सोळा. ही अशी एक डिझाईन बनवली इथं, अशी एक टेक्स्चरची टेक्स्टची.
आता इथं बघा फोटो, त्यानंतर हा शेप टाकला मी मागे, त्याच्यानंतर पी एन जी घेतली पिंटरेस्टवरनं, वायब्रन्स एक्स एक्सप्लोजर, त्याच्या मागं लेन्स मारले परत. या फोटोची पण मी पिंटरेस्टवरनं घेतली, क्लिअरिटी बघायची ठीक आहे एवढी. त्यानंतर बघा हे शेप, त्यानंतर परत शेप, एक फुल आपण लावले, असा एक रेक्टँगल घेतला, हा पण रेक्टँगल, त्याच्यामध्ये आपण सुबेज क्यूब टाकलं आहे, शेपमध्ये कलर चेंज केला आहे, कलर घेतला. त्यानंतर आपला लोगो, आपण लोगो फायनल इफेक्ट दिला आता मी कॅमेरा रॉमधनं, तुम्हाला मी दाखवतो कोणता इफेक्ट देतो जास्त करून. हा पहिल्या नंबरचाच देतो मी जास्त करून इफेक्ट, पहिला आणि तर हा शेवटचा, दोनच जास्त करून यूज करतो मी. त्यानंतर वायब्रन्स, एक्सप्लोजर, बघू शकता तुम्ही डिझाईन कशी झाली आपली कडक. असेच अजून डिझाईन घेऊन येणार आहे मी, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, कमेंट करून नक्की सांगा डिझाईन तुम्हाला आवडली की नाही.